जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 227. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. लोकमान्य टिळक, ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, सावरकर हे सर्वच थोर महात्मे होते. त्यांनी सर्वांनाच एकत्रित येण्यासाठी पायाभरणी केली होती, जनजागृती केली होती आणि साने गुरुजी यांनी राष्ट्र सेवा दल स्थापन करून त्यांनीही सर्वांनाच एकत्रित येण्याचे आवाहन करून, आव्हानच नाही तर त्यांनी तसे करून दाखवले आणि सर्व लहान लहान मुलापासून तर मोठ्या माणसापर्यंत त्यांनी त्या राष्ट्र सेवा दलाची भरणी केली होती. आमची आजी नेहमी सांगत असे, त्या गोष्टी रूपातून आजीचे ज्ञान मला फार मोलाचे वाटत होते. प्रत्येक वेळेस आजी त्याच गोष्टीवरती भर देत असे की मिळून मिसळून राहा, मिळून मिसळून राहिले तरच तुमचेही कल्याण, देशाचेही कल्याण, शेजारचेही कल्याण आणि सर्वांचे कल्याण त्याच्यामध्ये अवलंबून असते. पण एकमेकावरती कुरवडगी केली तर मग मात्र ते साध्य होत नाही. म्हणूनच त्यावेळेस ज्या थोर महात्म्यांनी सर्वांना एकत्र येण्याचे कार्यक्रम घेण्याचे सांगितले होते ते एवढ्यासाठीच की इंग्रजांना तिथून हाकलून देण्यासाठी. भारतामध्ये ते इंग्रज होते, तर इंग्रजांना हाकलून देण्यासाठी ते थोर महात्मे अहोरात्र झटत होते. हेच आजीला सांगायचं होते. आजी मला ते सांगत होती आणि मीही हळूहळू पुस्तकामध्ये ते वाचत होतो. मलाही ते कळू लागले होते आणि कळत होते की एकत्र येणे म्हणजे काय ते मला कळाले होते. जातीय वाद लोक निर्माण करतात, ते निर्माण करतात. प्रत्येकाची जात तो श्रेष्ठ समजला जातो आणि त्यामधूनच एकमेकामध्ये भांडणं करू लागतात, जाती जातीत भांडणं करू लागतात आणि त्याचमुळे ते दुसऱ्या लोकांना त्याचं साध्य होतं, त्याचा ते फायदे घेतात. त्या फायद्यापायीच सर्व काही आपण हरवून बसतो, हिरवून बसतो आणि मग लोकांना त्याचा फायदा होतो. आमची आजी पार्वता आई ही सांगत होती की त्यावेळेस आमची आजी म्हणायची, तुम्ही लहान होते, फारच लहान, ते एकदम लहान वया असल्यामुळे आम्हाला फारसं बाहेर फिरू दिलं जात नसत. आम्ही 4-5 बहिणी आणि ते एका घरामध्ये एका ठिकाणी आम्हाला थांबवलं जायचं, लांब कुठे फिरायला जाऊन देत नसत. आणि जर जायचंच असेल तर शेतावरती, स्वतःच्या शेतावरती जाणं भाग पडायचं. कोणी जास्त शिकलेलं नसल्यामुळे सर्व अनपढ बहिणी अनपढ होत्या. गावातच शेती, त्याच वस्तीवरती शेती असायची. शेती करणं, गावात थांबणं आणि तिथलंच सगळे सोयऱ्यामधील एकाच वस्तीवरतील लोकात मिसळून राहणं एवढंच त्याच्यामध्ये शिकवण दिलेली होती. बराच काळ उलटून गेला होता. जसजसे आम्ही 4-5 महिने मोठमोठ्या होत गेल्या तसतसे आमच्या वडिलांना आमची काळजी वाटू लागली. आता मुलींचे लग्न करणे भाग आहे आणि नवरदेव शोधणे ही गरजेचं आहे. परंतु सर्व एकत्रित राहत होती, कळपाने राहत होती, एका एका खेळीमेळीने राहत होती. त्यामधीलच ओळखीचे माणसं आणि काही पाहुण्यामधीलच त्याच गावात राहणारी, त्याच वस्तीवर राहणारी, त्याच जाधव मळ्यात तिथंच बाजूला राहणारी 3-4 मुलाबरोबर आमचं लग्न लावून दिलं. तिन्ही चारी वहिनी एकाच गावात एकाच ठिकाणी राहू लागलो. त्यामुळे 3 जाधव आणि एक कवडे या ठिकाणी एक कवड्यांना मुलगी दिली गेली, बहीण दिली गेली.